नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. आज आपण एक रेसिपी बघणार आहोत, व्हेज आणि नॉनव्हेज मिक्स अशी. त्याच्यासाठी कोलंबी मी स्वच्छ धुवून मॅरिनेट करून ठेवलेली अशी लिंबू, हळद, मीठ लावून. तर कोलंबीमध्ये ना अशा प्रकारे वरच्या पाटीमध्ये तिच्या धागे असतात, खराब असतात ते, आपलं पोट बिघडू शकतो म्हणून ते काढून टाकायचे. तुम्हाला दाखवण्यासाठी मी तसेच ठेवलेले. तर स्वच्छ धुवून आपण ती बाजूला ठेवलेली आहे. आता इथे एक टोप गरम करून घ्यायचं. टोपात चार पाच चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यावर त्याच्यात पाव चमचा हिंग घालायचा आहे. हिंग घातल्यानंतर आपल्याला थोड्या वेळाने त्याच्यात बारीक चिरलेले दोन मध्यम आकाराचे कांदे घालून घ्यायचे आहेत आणि चांगले ढवळून घ्यायचे आहेत, तेलावरती परतवून घ्यायचे आहेत. नंतर त्याच्यात आपल्याला एक मोठा टोमॅटो घालून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. थोडंसं मीठ घालायचं आहे जेणेकरून ते मऊ होतील आणि चांगले शिजले जाईल. कांदा वगैरे लगेच शिजला जातो थोडं मीठ घातलं की. असं थोडा वेळ आपल्याला परतून घ्यायचं आहे तेलावरती. एक दोन तीन मिनटं परतवायचं आहे. मग झाकण ठेवून आपल्याला एक दोन चार मिनटं ठेवायचे आहे. झाकण काढून घ्यायचं आहे दोन चार मिनटानंतर. बघू शकता आपला कांदा टोमॅटो चांगला शिजलेला आहे. आता आपल्याला याच्यात काय घालायचं आहे, तर ह्याच्यात आपल्याला हे छोटा दीड चमचा आपल्याला आलं लसूण मिरची कोथिंब कोथिंबीरची पेस्ट घालून चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. कांदा टोमॅटोबरोबर ते परतवून घ्यायचं आहे कच्चा वास जाईपर्यंत. नंतर त्याच्यात आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. हा मसाला सगळा आपल्याला चांगला शिजवून घ्यायचा आहे. नंतर मी इथे बटाटा घातलेला आहे सालं काढून. तुम्ही याचे पीस आणखीन मोठे ठेवू शकता, पण काही वेळेला मोठा ठेवल्यावर बटाटा शिजत नाही, आंबट वगैरे घातल्यावर. अगदी पाव पेला आपल्याला पाणी घालायचं आहे बटाटा शिजण्यासाठी. झाकणावर पाणी ठेवून बटाटा थोडा वेळ शिजू द्यायचा आहे. झाकण काढून घ्यायचं आहे. एक तीन चार मिनिटांनी आपल्याला झाकण काढायचं आहे. तुम्ही बघू शकता आपला हा मसाला सगळा शिजलेला. आता आपल्याला इथे काय घालायचं आहे, ती इथे मी दुधी घेतलेला आहे, एकदम कोवळा दुधी असतो तो घेतलेला आहे. त्याची सालं काढून मोठे मोठे पीस ठेवून तो मी घातलेला आहे. नंतर आपल्याला एक ते दीड चमचा चवीप्रमाणे आपल्याला आपला रे रेग्युलर मसाला असतो ना तो घालायचा आहे, लाल तिखट, आणि चांगलं ढवळून घ्यायचं आहे दुधी ह्या मसाल्यावरती. दुधी थोडं मोठाच ठेवायचा आहे जेणेकरून तो वितळला जाईल नंतर मग भाजीतनं तो तो वितळतो आणि जास्त शिजला की, म्हणून आधीच त्याच्या फोडी मोठ्या ठेवायच्या. आता दुधी घातल्यानंतर मी ते काय करणार आहे, तर मी ते मध्ये असा भाग केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मी ही कोलंबी अशी लावून घेणार आहे आणि चार पाच मिनटं तशीच ठेवणार आहे झाकण देऊन.
अशाने कोलंबीला चांगली वाफ लागेल आणि दुधी पण शिजल्या जाईल. पाणी ठेवायचं आहे थोडं आणि अगदी चार पाच मिनटं ठेवून बघायचं आहे आपल्याला, कुठे करपू द्यायचं नाही. आता आपल्याला हे चांगलं ढवळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता दुधी थोडासा आपला कमी झालेला आहे. चांगलं ढवळून आपल्याला त्याच्यात आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. मीठ थोडं कमीच घालायचं कारण दुधी हा आपला नंतर कमी होणार आहे. ह्याच्यात मी पाऊण ग्लास नारळाचं दूध घालून घेतले, ते घातलेलं आहे. याने या पदार्थाला खूप छान चव येते. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर दूध घातल्यानंतर नारळाचं आपल्याला चांगलं ढवळून घ्यायचं आहे. हे दूध आपल्याला जाडसरच घालायचं आहे आणि दोन तीन चमचे चिंचेचा कोळ घालायचा आहे. आता आपण याच्यात अर्धा चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला घालून चांगलं ढवळून घ्यायचं आहे. ढवळल्यानंतर आपल्याला त्याच्यात थोडंसं पाणी घालायचं आहे आणखीन, कारण तुम्ही नंतर बघू शकता हे आपलं कोलंबीचं सगळं ग्रेव्ही नंतर खूप कमी होणार आहे, म्हणून आधीच आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे. तुम्ही आणखीन पाणी घालू शकता, पण मी साधारण सुकंच बनवणार आहे, त्यामुळे मी पाणी कमी घातलं आहे. याच्यात मी अर्धा पेला फक्त पाणी घातलेलं आहे. कोथिंबीर घालून अगदी चार ते पाच मिनटासाठी झाकून ठेवायचं आहे. चांगलं शिजू द्यायचं आहे दुधी वगैरे. तर बघू शकता चार ते पाच मिनटात आपल्याला पुन्हा पुन्हा ढवळून बघायचं आहे मध्ये मध्ये. तर आता चार ते पाच मिनटं झालेली आहेत. आपलं हे कोलंबी दुधीचं सुकं खाण्यासाठी आता रेडी आहे. तुम्ही बघू शकता दुधी पण छान प्रकारे आपला शिजलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की एकदा ट्राय करा.
अशा या भाज्या जास्त प्रमाणात खाल्ल्या जात नाहीत आणि दुधी आपल्या शरीरासाठी खूप चांगला असतो. तर अशा प्रकारे कोलंबीबरोबर दुधीची ही ग्रेव्ही खूप छान लागते. नक्की ट्राय करा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. Thanks for watching.